नमस्कार मी साधना मुळे मुंबई वचननामामध्ये आपले सहर्ष स्वागत चला पाहूया आजचे कळपंत नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाहतूक नियम पाळणाऱ्या वाहनचालकांना वाहतूक पोलिसांनी चॉकलेट आणि फुलांची भेट दिली क्रिसमसच्या पार्श्वभूमीवर सांता क्लॉज बनून रस्त्यावर उतरलेल्या पोलिसांनी वाहतूक नियम पाळणाऱ्या नागरिकांचे कौतुक केले आणि इतरांना नियम पाळण्याचे आवाहन केले आहे वाहतूक पोलिसांचे नागरिकांना आवाहन ही कल्पना आवडली असेल तर वाहतूक नियम पाळा आणि अपघात टाळा अशी विनंती पोलिसांनी केली आहे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त आदरणीय श्री मिलिंद भारंभ साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आमचे वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त श्री काकडे साहेब सहायक पोलीस आयुक्त श्री कुबडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये वाहतुकीच्या वाहतूक सिग्नलवर वाहतूक पोलिसांकडून नेहमीच कारवाई करण्यात येत असते वाहतुकाचे नियम मोडणाऱ्या नागरिकांवर नेहमीच कारवाई करण्यात येत असते परंतु आज हा अभिनव उपक्रम आम्ही करत आहोत की वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्याबरोबरच वाहतुकीचे नियम पाळणाऱ्या नागरिकांना सांताक्लॉजच्या माध्यमातून चॉकलेटचे वाटप करून प्रोत्साहन देण्याचं काम आ, या ठिकाणी वाहतूक पोलिसांकडून करण्यात येत आहे त्याच अनुषंगाने जास्तीत जास्त लोकांना वाहतुकीच्या नियमांची माहिती व्हावी लोकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत आणि त्यातून स्वतःची तसेच समाजाची सुरक्षितता सुरक्षितता इन्शुअर करावी एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने फेस्टिवल सीजन आहे त्या अनुषंगाने नागरिक फेस्टिवल साजरा करतात तो करावा परंतु नागरिकांना असं आव्हान ना आहे की हेच फेस्टिवल साजरा करताना आपण स्वतःच्या आणि समाजाच्या सुरक्षित सुरक्षिततेची पण काळजी घेतली पाहिजे सुरक्षा नियमांचं उल्लंघन करू नये विशेष करून मद्यप्राशन करून गाडी चालवण्याचे प्रकार जे आहेत या काळामध्ये जास्त वाढतात त्या माध्यमातून काय होतं की स्वतःची तर सुरक्षा धोक्यात येतेच येते तसंच पादचाऱ्यांची इतर वाहन चालकांची सुरक्षितता पण धोक्यात येते वाहतुकी वाहतूक पोलिसांकडून तसेच स्थानिक पोलिसांकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे परंतु नागरिकांनी फेस्टिवल फेस्टिवल सा, साजरा करताना नियमांचं पालन करणं पण आवश्यक आहे त्या अनुषंगाने मद्यप्राशन करून गाडी न चालवणे एखाद्या ठिकाणी पार्टी वगैरे झाली किंवा मद्यप्राशन केलंच तर सुरक्षितता म्हणून कॅब हायर करू शक करता येईल तसेच अगदीच कॅब हायर नाही केली तरी स्वतःच्या गाडीवर एका हो दिवसापुरता एखादा ड्रायव्हर हायर करता येईल आणि त्यातून सुरक्षितता एन्शुअर करता येईल आणि फेस्टिवल सेफली साजरा करता येईल आपल्या मुंबई नावा चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका